कधीही शाळेत न गेलेल्या गाडगेबाबांनी आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्याला शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. आपल्या कीर्तन आणि खंजिरीच्या माध्यमातून त्यांनी गोरगरीब, दीनदलित यांच्यातील अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता यांचे उच्चाटन करण्यासाठी तळमळीने काम केलं. मात्र ज्या अमरावतीमध्ये गाडगेबाबा आणि तुकडोजी महाराजांचा जन्म झाला त्याच अमरावतीत आज अंधश्रद्धेचं दुकान सुरू असताना त्याविरोधात लोकचिंतन आंदोलन सुरू झालं आहे. सध्या अमरावतीत प्रदीप मिश्रा नामक बुवाच्या शिवमहापुराण कथा वाचनाचा कार्यक्रम सुरू आहे. या अमराठी कथावाचकाच्या कार्यक्रमाला मोठी गर्दी जमली असली तरी हा कथावाचक आपल्या वाणीतून अवैज्ञानिक भाकडकथा सांगत असून हा संतभूमीचा अपमान असल्याचा हुंकार पुरोगामी कार्यकर्त्यांनी भरला. प्रदीप मिश्रा नामक हे कथावाचक सांगतात की जर मुलाने वर्षभर अभ्यास केलेला नसला तरी चालेल, पण परीक्षेच्या दिवशी त्याच्या आईने बेलपत्र घेऊन शिवपिंडीला वाहावं, म्हणजेच त्यांचा मुलगा मुलगा परीक्षेत पास होईल. इतकंच नाही तर बेरोजगारांनाही सांगतात की तुम्हाला जॉब मिळत नसेल तर शिवपिंडीवर धतुऱ्याचं फळ पान वाहावं, म्हणजे तुम्हाला जॉब मिळेल. इतकंच नव्हे तर बेलपत्राने कॅन्सर दुरुस्त होतो, अशा अवैज्ञानिक भाकडकथा प्रदीप मिश्रा सांगतात. याविरोधात पुरोगामी कार्यकर्ते एकवटले आहेत. अमरावतीतच गाडगेबाबांच्या विचारांना तिलांजली देणाऱ्या या कार्यक्रमाविरोधात या लोकचिंतन आंदोलनाच्या माध्यमातून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. कर्मकांड, भोंदूगिरी आणि वैचारिक प्रदूषणाच्या विरोधात ही लढाई असल्याचे पुरोगामी कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.